नमस्कार, Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता तुम्ही पाहिलं असेल की मी इथे शांतपणे निवांत बसलो आहे, पण मी निवांत नाही आहे. माझ्याकडे खूप काही काही असं सामान आहे. म्हणजेच ही छोटी पातेली आहे, तांदूळ भिजलेले आहेत, एक चाळण आहे, पाणी आहे आणि मागे दिवे लागले आहेत. हे सिम्बॉलिक की बाबा दिवाळीची तयारी सुरू झालेली आहे. चला बघूयात अनारसाची उंडी. अनारसाची उंडी करायला साधारण एक आठवडाभर आधी सुरू करा. आणि anarsa जेव्हा आपण तयार करतो तर एक तर सुवासिक तांदूळ घ्या, आंबेमोहर, चिन्नोर, त्यानंतर कालीमूछ, अजून एखादा दुसरा वासाचा छान सुंदर तांदूळ बारीक, तर तो घेऊन, आणि तो जुना असावा, नवीन नाही. नवीन जर तांदूळ तुम्ही घेतला तर anarsa त्याचा होणार नाही, काळ्या दगडावरची रेख. त्याच्यामुळे जुना तांदूळ घ्यायचा. तो जुना तांदूळ हे बघा असा घेतला आहे आपण. आणि हा मी आजचा पहिला दिवस आहे तर दिवसभर सकाळपासून भिजवून ठेवलेला आहे आणि आता उद्या आपल्याला याचं पाणी बदलायचं आहे. एक दिवस झालेला आहे, पाणी आपल्याला बदलायचं आहे आणि त्यासाठी यामध्ये आपल्याला दुसरं पाणी टाकायचं आहे. दुसरा दिवसही झाला आपला. आता हे पाणी 2 दिवस आपण बदललेलं आहे. आजचा तिसरा दिवस आता सुरू. हे पाणी लक्षात ठेवा, आपल्याला रोज बदलायचं आहे, कंटाळा न करता, कारण जर पाणी तुम्ही बदललं नाही तर एक प्रकारचा आंबूस असा वास त्याला येईल, तो आपल्याला नको आहे. आणि म्हणूनच 3 दिवस पाणी बदलून आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे. चला आता फायनल आजचा दिवस असा आहे की फायनली आता हे पाणी प्रकरण संपलं. हा तांदूळ जो आहे पूर्णपणे आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे हे तांदूळ जे आहेत ते आपले तयार झाले. त्याला आता सावलीमध्ये आपल्याला वाळवायचं आहे. फक्त वाळवल्यानंतर जेव्हा याला आपण कुटूयात तर त्यावेळी खूप कडकडीत नको, असे थोडे ओलसर पाहिजे आणि मग त्याला कुटायचं किंवा मिक्सरवर बारीक करायचं. याला आता आपण सावलीमध्ये वाळवून ठेवू. आता बघा हे तांदूळ आपले वाळलेले आहेत. आता हे वाळले म्हणजे कितपत वाळले, मी तुम्हाला म्हटलं होतं की हे ओलसर ठेवा, की हे तांदूळ आपण पकडल्यानंतर नेमके ओलसर म्हणजे काय, तर ही मूठ वळल्यानंतर हे असे राहायला पाहिजे आणि ठिसूळ व्हायला पाहिजे. बघा एकदा पुन्हा असे. आता असे अर्धवट वाळलेले तांदूळ जे आहेत ते आपण मिक्सरमध्ये बारीक करू. पूर्वी मिक्सर नव्हतं, मग खलबत्ता, पाटा वरवंटा असे सगळे प्रकार होते. पण आता पाटा वरवंटाही नाही आणि पाटा वरवंटा चालवणारे हातसुद्धा कमी झाले आहेत. मिक्सर आहे ना आपल्याकडे, थोडे थोडे करून याला आपण वाटून घेऊ. आता बघा हा जाडसर जो रवा झाला आहे तयार, तो आपण मोजून घेऊ. त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगतो. एक आपण 2 वाट्या हा रवा घेतला, असं आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि उरलेलं पुन्हा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. थोडं कष्टप्रद आहे पण तुमच्यासाठी काय पण. आणि हे असं पीठ तयार झाल्यानंतर याला एक दिवस असंच ठेवायचं आहे आणि नंतर जेव्हा अनारसे आपण बनवतो तर त्यावेळी ऐनवेळी केळं घ्यायचं, केळं कुस्करायचं आणि त्यामध्ये हे ओले करून मग खसखसीबरोबर आपण त्याला थापून बनवायचं आणि हे सगळं पाहायला आपल्याला जायचं आहे स्टुडिओमध्ये. चला स्टुडिओत. एकदा का हे पीठ तयार झालं की त्याच्यानंतर मग हे तुम्ही किती दिवस ठेवू शकता, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. आता याला भिजवताना आपल्याला थोडं केळ्याचा वापर करायचा आहे किंवा दुधाचा, आपण केळ्याचा वापर करू. चला यामध्ये आपल्याला केळं मिसळायचं. दीपक, ते केळं झालं तयार करून घ्यायचं. आणि हे करताना रवा आणि खसखस हे एकत्र करायचं. घूंघट के पट जाए गोरी, बंधी रहे ये प्यार की डोरी, हमें ना बुलाना हमें ना. मी एवढा खुश का झालो? माझा anarsa हसला नाही. म्हणजे एवढे लाखो लोक तुम्ही बघताय तरी anarsa तुटला का हो? नाही तुटला. शेवटी टेक्निक असतं. छान आनंदात करा, शांत भावनेने करा, आनंदी मनाने करा, तर रेसिपी तुमची छान होईल. बघा आपला anarsa जो आहे तो व्यवस्थित झालेला आहे.
ही दिवाळी आपल्या सगळ्यांना सुख समृद्धीची आणि तेजोमय जावं अशी मनापासून देवाकडे प्रार्थना करतो. आणि छान छान रेसिपीज करा, फराळाचं करा, जमलं तर मलाही पाठवा. ओके, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Masteer Recipes. नमस्कार.